मुंबईमध्ये शनिवारी महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सत्याचा मोर्चा निघणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ असून तो मिटवल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नका या मागणीसाठी महाविकास आघाडी आणि मनसे पक्षाच्या वतीनं 1 नोव्हेंबरला सत्याच्या मोर्चाची हाक दिली गेलेली आहे. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी होणार असून शांततापूर्ण मार्गानं आपली भूमिका मांडण्यात येईल अशी भूमिका आयोजकांनी मांडली आहे. या मोर्चाला जो नेमका मार्ग असेल तो कोणता असेल हे आपण अगदी सुरुवातीला जाणून घेणार आहोत. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आपण यावेळेला पाहतोय. दुसरीकडे यावेळेला काँग्रेस कार्यालय आणि फॅशन स्ट्रीट या ठिकाणाहून सुरू होणारा हा संपूर्ण मोर्चा मार्गक्रमण करत याच रस्त्यानं थेटपणे मुंबई महापालिकेपर्यंत जाणार आहे. आणि या मोर्चामध्ये सर्व पक्षीय नेते मंडळी म्हणजेच महाविकास आघाडी अधिक मनसे अशा प्रकारे या मोर्चात सहभागी होणारे सर्व पक्ष यामध्ये सामील होतील. तुमच्याही मनात असेल की एका बाजूला हा मोर्चा तर पार पडतोय, मात्र या मोर्चामध्ये कोणकोणते नेते सहभागी होणार आहे त्यावरती आपण एक नजर टाकूयात. तर या मोर्चामध्ये आपण टेलिव्हिजन स्क्रीनवर जसं पाहतोय की कोण कोण नेमकं सामील होत आहे, खुद्द sharad pawar, Uddhav Thackeray, Raj Thackeray, शशिकांत शिंदे आणि वर्षा गायकवाड. मोर्चामध्ये सहभागी होणारे दिग्गज नेते मंडळी आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बाळासाहेब थोरात, सचिन सावंत, जितेंद्र आव्हाड, नितीन सरदेसाई, बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे मनसेतर्फे हे 2 ते 3 महत्त्वाचे नेते म्हणजेच नितीन सरदेसाई, बाळा नांदगावकर आणि संदीप देशपांडे यामध्ये सहभागी होत आहेत. मनसेचे नेते बाळा नांदगावकर यावेळेला आपल्यासोबत खरं तर जोडले गेलेले आहेत. या मोर्चाकडे राज्याच्या संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. सहभागी पक्षांच्या धोरणात्मक एकतेचा हा मोर्चा एक नवा रंग देईल अशी शक्यता देखील व्यक्त केली जाते. खुद्द बाळासाहेब नांदगावकर यावेळेला आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्याचा मोर्चा हा सर्व पक्षांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, मात्र या मोर्चाच्या माध्यमातून नेमकं काय घडणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रात इतिहास घडेल का? कारण येत्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती अनेक मागण्या आजपर्यंत झाल्या, मात्र आता मोर्चा काढत सर्वसामान्यांच्या सहभागाचं आवाहन आपल्या पक्षानं आणि आपल्या मित्रपक्षांनी केलेलं आहे.
बोला ना,
आपण काय आवाहन करू इच्छित आहे मनसेतर्फे आणि उद्याचा मोर्चा नेमकं काय घडवेल?
नाही नाही, कसं आहे, नमस्कार, माझं नाव बाळा नांदगावकर आहे.
निश्चित.